चाललंय ग मम्मी?
हे संध्याकाळी तुझ्या पप्पांना ना चुलीवरच मटण खायचंय, मग मी घरात करून देत नाही ना, म्हणून त्यांना म्हटलं मी वरती करून देते.
हा. हा. बर.
म्हणून ते आता बरेच दिवस झाले ना आपण उन्हाळा काम करत होतो ना, तेव्हा हेच चुलीवर करत होतो सगळं.
हम्म.
म्हटलं आता धुवून धावून काढावी जरा, स्वयंपाकच करायचंय म्हटल्यावर, म्हणून चालली तयारी धुवायची. या सगळेजण मटण खायला. बस. हे ना सारखी दिवाळी मागतात मला, दिवाळी झाली तरी दिवाळी मागतात. त्यांचं असं सेंटर आहे वडापावचं, छान चालतं. बघा आम्ही आलो होतो बाजारात, झालाय बाजार असा मस्तपैकी. लय गर्दी होती म्हणून आतमध्ये मोबाईल नेलाच नव्हता. चला तर मग बाकीचा व्हिडिओ घरी गेल्यावर. आले मी बाजार घेऊन, तर आमची त्रिमूर्ती बघा कशी गेम खेळत बसल्यात. आणि अजून मी आले आले सांगतात मला की मी आत्ताच घेतलाय, होय ना, ओरडल म्हणून सांगतात आत्ताच घेतले आत्ताच. तर असं बाजार घेऊन आले मी. ही बाजार बाजारात लय गर्दी होती म्हणून व्हिडिओ एवढा नाही, जिथं गाडी लावली तिथं थोडासाच व्हिडिओ काढला. चला तर मग आता पुढची तयारी, स्वयंपाक.
वरचा.
रोजच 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 नवीन काय करू ग स्वयंपाक.
आम्ही तिघच गेलतो. हे पप्पा आहे, तिकडे शंभू आहे.
दीदी झाडलोट केली का बाळा?
पप्पा तिकडे नाही अजून.
हो का? आओ पाटील उठा की.
घेऊन जा.
हा बघितले ना, चांगल्या पाचशे पाचशेच्या तीन तसे झोपलेत पाटील बघा.
हम्म. हम्म. तो एक घेऊन एक घेऊन जा म्हणलं होतं.
हा पण ते चालले नसते ना बाजारात, म्हणून मग म्हटलं नको एवढ्या मोठ्या मोठ्या नोटा न्यायला.
मम्मी.
मी होय आज सांगितलं होतं तुम्हाला पाटलांची इच्छा आहे खायची, मग मी घरात करून नाही दिलं म्हणून टेरेसवर चालू आहे चूल मांडून. म्हणजे चूल आधीच आहे आमची, कधी खाऊ वाटलं की इथं चुलीवर स्वयंपाक करून खातो, गावाकडचा फील घेतो आम्ही इथंच. तर ते निखारा पडतोय म्हणून जराशी पेटून दिली तिला. तोपर्यंत भाजीची तयारी चालू आहे. त्यांना खायची कोंबडा, कोंबड्या आणलाय त्यांनी, गावरान कोंबडा.
चल.
मग असं आता ही कांदा बिंदा चिरून घेते, अजून चिकन धुवायचंय. तोपर्यंत चुली चांगली पेटली. कसा जाळ चाललाय ना, एवढा जाळ आम्ही उन्हाळा काम करताना कधीच लागलं नाही हो, लय दूर लागायचा. तुम्ही म्हणता ना उन्हाळा काम उन्हाळा काम करते, काय केलंय असं, तर आम्ही कुरड्या पापड्या सगळं विकतो <laughs> ऑनलाईन, त्याचं सांगते मी तुम्हाला. फक्त की आपला चॅनल नव्हता तेव्हा, स्वातीताईचा चॅनल होता, त्यांच्या थ्रू जात होतं ऑनलाईन, सगळीकडे आपला माल जात होता. आता आलाय उन्हाळा जवळ.
या सगळे चिकन पार्टीला. पाटलांनी मागवून आपण करून नाही द्यावं असं व्हायलंय का? होय हो पाटील, झालंय का असं कधी?
मग असं कधीच होणार नाही.
<laughs> खायचंय ना, ज्याला खायचंय त्याची इच्छा नाही, मन नाही मारायचं कोणाचं. खायची इच्छा आहे त्यांची, खाऊ दे.
बरोबर आहे. बायको अशी पाहिजे.
हा ना. <laughs>
घरात नाही पण वर चव्हाण
हा मग
सुगरण आहे बायको तुमची, सुगरण.
काय सांगायचं बाई.
सुगरण.
<laughs> तर हो का असं मिठाचं <laughs> हे असं मस्त कांदा, आलं, लसूण पेस्ट वगैरे सगळं टाकून त्याला पाणी सुटत.
हा, आमच्या कामाचा लोक म्हणतात माझी बायको लई सुगरण आहे.
वास तर लय भारी यायला लागलाय बाबा.
हो का?
त्यांना बी देत थोडं.
<laughs> ओके.